शेतकरी तात्यासाहेब भाऊसाहेब मचाले, इनामगाव. माझ्या शेतामध्ये बारा H P electric power Orbit P T Pro या ट्रॅक्टरने आपल्याला समक्ष डेमो दिला आहे. अतिशय असं रान वापसा कंडिशनवर नसताना देखील सुद्धा उत्तम प्रकारे याची बांधणी होते. तरी सर्व शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष याचा अनुभव घ्यावा आणि जास्तीत जास्त ट्रॅक्टर खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. मी एक स्वतः ई व्ही गाडी माझ्याकडे आहे. कुठलाही प्रॉब्लेम इलेक्ट्रिक वाहनात किंवा ट्रॅक्टरमध्ये येणार नाही अशी मला याची गॅरंटी वाटते. आणि यांना मी धन्यवाद देतो, त्यांनी माझ्या शेतामध्ये येऊन डेमो दिला त्याबद्दल कंपनीलाही धन्यवाद देतो. आणि विदाऊट प्रदूषण मुक्त, विदाऊट ॲक्सिडेंट असा चालणारा ट्रॅक्टर आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा डेमो घेऊन समक्ष ट्रॅक्टरची खरेदी करावी अशी मी आवाहन करतो सर्व शेतकरी बांधवांना माझ्या वतीने.